माणूस हा समाजप्रिय प्राणी आहे, पण जन्मापासून मात्र तो एकटाच असतो. हा विरोधाभास जसा ऐकायला विचित्र वाटतो, तसं आयुष्यभर तो जाणवत राहतो. आपल्याला एकटेपण झेपत नाही म्हणून आपण आपली माणसं, समाज, नातं जपतो. पण आज एक वेगळा प्रश्न समोर उभा आहे. आपण खरंच एकमेकांना जपतोय का? नमस्कार, मी गायत्री स्वामी आणि आपण पाहत आहात सकलम. आपण म्हणतो की सोशल मीडियाने क्रांती आणली. आपलं जग आता मोबाईल स्क्रीनवरच्या एका क्लिक एवढंच दूर आहे. जगाच्या कोपऱ्यात कुठूनही केव्हाही आपण एकमेकांना कनेक्ट होऊ शकतो. पण हे खरंच कनेक्शन आहे का, की फक्त हा एक आभासी जगाचा भाग बनला आहे? कारण भारतासारख्या वसुधैव कुटुंबकम मानणाऱ्या देशात प्रचंड खोल एकटेपणा वाढला आहे. हा आपल्या नव्या जगाचा आरसा आहे. आज भारतात 14 कोटी वृद्ध आहेत. यात 58% वृद्ध महिलांचा समावेश आहे आणि त्यापैकी 54% महिला या विधवा आहेत. 2050 पर्यंत वृद्धांची संख्या दुप्पट होऊन 28 कोटी एवढी होईल. इतिहासात पहिल्यांदाच भारतामध्ये मुलांपेक्षा वृद्ध जास्त असतील. याचा सरळ अर्थ म्हणजे कुटुंब, समाज आणि अर्थव्यवस्था या सगळ्यांवर प्रचंड दबाव येणार आहे. युनायटेड नेशन्सच्या इंडिया एजिंग रिपोर्ट 2023 नुसार 2036 पर्यंत प्रत्येकी 7 पैकी एक वृद्ध असेल. म्हणजे पुढे जाणारे पाय कमी आणि आधार देणारे हात अजून कमी होतील. याचे एक मुख्य कारण आहे गरिबी आणि गरिबीमुळे ढासळत चाललेली कुटुंब व्यवस्था, अपुरी पेन्शन, वयामुळे चालणं कठीण, दृष्टी, कान कमजोर, सततच्या व्याधी, त्याचा औषध पाण्याचा खर्च, काहींची मुलं नोकरीमुळे, शिक्षणामुळे परदेशात किंवा दुसऱ्या ठिकाणी, यात रोजचा खर्च आणि बेरोजगारीमुळे घरत्या कमवणाऱ्यांच्या हाती काहीच लागत नाही आणि त्यात वाढतं कुटुंब. आणि या सर्वांची जाणीव असलेले वृद्ध यांना वाटतं की आपण आता नकोसे झाले आहोत, कोणाला आपली गरज नाही, कोणाचं आपल्यावर प्रेम नाही आणि आपलं प्रेम आता कोणाला पुरेसं नाही, मी घरच्यांवर ओझं बनत आहे. ही जाणीव दिवसेंदिवस प्रबळ होत जाते. यामुळे वृद्धांचा मानसिक तोल ढासळतो आणि या सगळ्यांमुळे येणारं डिप्रेशन आणि एकटेपणा. या गर्तेत भारत, दक्षिण कोरिया, जपान यासारख्या आशियाई देशात वृद्ध खोल खोल अडकून बसत आहेत. दक्षिण कोरियात एक वेगळा, मनाला चटका लावणारा आणि तेवढाच नात्याकडे नव्याने पाहायला लावणारा प्रयोग सुरू आहे. तिथे लाखो वृद्धांचा एकटेपणा दूर व्हावा म्हणून तिथलं सरकार एका बाहुली प्रकारातलं एक छोटं AI robo नातवाला घरी देतं. हो हो, आपलं माणूस नाही, घरात गोकुळ नाही म्हणून AI नातवंड.
कारण फक्त एकटेपणामुळे दक्षिण कोरियामध्ये दररोज 10 वृद्ध आत्महत्या करत आहेत. एकटं घर, रिकाम्या भिंती आणि मनात वाढत जाणारी मी कोणावर तरी ओझं आहे ही भीती. दक्षिण कोरिया आता सुपर एज्ड देश आहे. दक्षिण कोरियामध्ये वय वर्ष 65 असणारे 10 मिलियनपेक्षा जास्त लोकसंख्या आहे. म्हणजे प्रत्येकी तिघांपैकी एक जण हा एकटा जगत आहे. या एकटेपणावर उपाय म्हणून दक्षिण कोरिया सरकारने हायडॉल कंपनीच्या मदतीने प्लशी नावाचे छोटेसे मऊ 15 ते 20 इंच उंचीचे रोबो घरी देण्यास सुरुवात केली. समजा एखादे वृद्ध घरी आल्यावर दार उघडताच तो छोटासा रोबो नातवंड 7 वर्षाच्या मुलासारख्या आवाजात बोलतो, आजी मी दिवसभर तुझी वाट बघत होतो. हे ऐकताना अंगावर शहारे येतात, कारण हे शब्द एक मशीन बोलतो. पण ज्यांना प्रेमाचे दोन शब्द बोलायला कोणी नाही, तेव्हा हे ऐकल्यानंतर त्यांना समाधान वाटते. आणि एवढंच नाही तर तो औषधे वेळेवर घेण्याची आठवण करून देतो, इमर्जन्सी अलार्म देतो, गाणी लावतो, बोलतो. आणि त्याचं सर्वात मोठं काम म्हणजे अशा वृद्धांना तो भावनिक साथ देत एकटेपणाच्या अंधारातून बाहेर आणण्यास मदत करतो. जपानमध्ये परिस्थिती इतकी गंभीर आहे की 80% महिला वृद्ध कैदी कंपॅनियनशिप आणि केअर मिळावा म्हणून छोटे मोठे गुन्हे करतात. ह्या एकटेपणाच्या गर्तेत फक्त गरीब लोकच नाहीत, तर सर्व सुखसोयी असलेल्या वृद्धांचा देखील समावेश आहे. कारण कसलंच आर्थिक स्थैर्य नसलं किंवा आयुष्य सर्व सुखांनी भरलेलं असलं तरी माणसाला कोणीतरी आपले हवे असते, हक्काचे कुणीतरी असावं, त्याला आपली आठवण येईल या आशेवरती वृद्धाश्रमाच्या दरवाजावर डोळे लावून वाट पाहताना आपल्याला खूप आजी आजोबा दिसतील. भारताची ही गंभीर परिस्थिती लक्षात घेता आपल्याकडेही AI आजी आजोबा असायला हरकत नाही. उद्योजकांना आणि AI स्टार्टअप्सना केअर इकॉनॉमीमध्ये मोठी संधी आहे, कारण ज्यांनी आपल्याला चालायला शिकवलं त्यांच्यासाठी आपण आता जग थोडं सोपं करून द्यायची वेळ आली आहे. आणि जे देश आपले वृद्ध सांभाळतात त्यांच्या संस्कृतीचा, समृद्धीचा पाया हा अधिक मजबूत असतो. रील वर्ल्ड कितीही सुंदर असलं तरी रिअल वर्ल्डमध्ये माणसाला दुसऱ्या माणसाचा सहवास, संवाद, साद, प्रतिसाद, संवेदना या हव्या असतात. आपण जिवंत आहोत यामुळे हे जाणवत राहतं. त्यामुळे स्वतःसाठी आणि आपल्या कुटुंबासाठी एक निर्णय आपण आजच घेऊयात. आपल्याच घरात बसलेले आई वडील, आजी आजोबा शांत, संकोचलेले, न बोलणारे, कारण त्यांना एकच भीती असते की मी कोणावर ओझं तर नाही ना.
आपण हे वाक्य त्यांच्या मनातून काढून टाकू शकतो, फक्त थोडं ऐकून, थोडं समजून, थोडं जवळ बसून. भारत उद्या सुपर पॉवर होईलच, पण त्या प्रवासात आपल्या वृद्धांना सोबत घेऊनच. कारण काळजी ही संस्कृती आहे, काळजी ही जबाबदारी आहे, काळजी ही माणुसकी आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.